नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. दुःख करून रडून नाही तर दुःख पचवून हसता आलं पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की माझं आयुष्य सुंदर असावं. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी सातत्य असलं पाहिजे, अशा काही गोष्टी असल्या पाहिजे, अशा काही सवयी असल्या पाहिजेत की त्यामुळे सर्वांना माझा हेवा वाटला पाहिजे. बऱ्याचदा आपण काही जणांना बघतो, त्यांना पाहून आपल्याला वाटतं किती छान जगतायत, किती छान, किती चांगली लाईफ आहे यांची. त्यांचं सगळं काही ठरलेलं असतं, प्रत्येक गोष्टीचं नियोजन असतं. त्यांच्याकडे पाहून आपल्यालाही वाटतं की आपलंही तसंच काहीतरी असावं आणि त्या चांगल्या जीवनासाठी आपल्याला काही करायचं नसतं. हो, फक्त काही नियम, रूल आपल्याला फॉलो करावे लागतील. आज आपण त्याच नियमांबद्दल बोलणार आहोत की ते नियम फॉलो करून आपण खुश कसे राहू. सर्वात महत्त्वाचं असतं आपलं खुश राहणं. आपण खुश कसे राहू शकतो? कारण प्रत्येक वेळी प्रत्येक वळणावर आपल्याला आयुष्यात फक्त आनंदच मिळेल असं शक्य नसतं. आपल्याला माहीतही नसतं पुढच्या क्षणी आपल्या आयुष्यामध्ये काय घडून जाईल. सुख दुःख येणं, संकट येणं चालूच असतं. हा आपल्या जीवनाचा भागच असतो आणि त्यानुसार आपलं खुश राहणं यावरती डिपेंड करतं की आपण येणाऱ्या दुःखाशी, येणाऱ्या प्रॉब्लेमशी कसं डील करतो, आपण ते प्रॉब्लेम कसे सॉल्व करतो, आपण कसे वागतो यावरती ते ठरत असतं. शेवटी महत्त्वाचं काय तर पॉझिटिव्ह विचार करणं, पॉझिटिव्ह राहणं. जरी काही प्रॉब्लेम आला तरी डगमगून न जाता हा विचार करणे की मी या प्रॉब्लेम हा सॉल्व करेल, मी यातून कसा बाहेर पडेल असा विचार करणे. त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडणं, रडत बसण्यापेक्षा, स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा, स्वतःला दुःख करून घेण्यापेक्षा असा विचार करा की मी हा प्रॉब्लेम कसा दूर करेल, कशा पद्धतीने सोडवेल, हे सर्वात महत्त्वाचं असतं. अशा खूप काही गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांचा आपण नीट विचार केला ना, आपण नक्कीच चांगलं आयुष्य जगू शकतो, खुश राहू शकतो. काही नियम, रूल्स तुमच्या आयुष्यामध्ये आणा, ते तुम्ही फॉलो करा, त्यानुसार वागा, तुम्हाला नक्कीच छान वाटेल, तुम्हाला जीवन जगण्याची मज्जा येईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमची सकाळची सुरुवात. तुमची सकाळची सुरुवात ही छान विचार करून करा, पॉझिटिव्ह विचार करून करा. म्हणजे काय, तुमच्या आयुष्यात जे काही दुःख असेल ते तुम्ही बाजूला ठेवा. काय फरक पडतोय? सकाळी मोकळ्या हवेत जा, शांत व्हा आणि छान विचार करा, सगळं काही छान होणार आहे.
त्या सकाळच्या मोकळ्या हवेत एखादं गाणं ऐका, जेणेकरून तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतील. नाहीतर असं नको की दुःखाचे गाणे ऐकत बसाल, मग आपोआपच दुःखाचे विचार आपल्या मनामध्ये येतात आणि सगळं काही बाजूला असतं आणि आपण त्या दुःखाचाच विचार करत बसतो. सकाळची सुरुवात अशी झाली ना, आपल्या मनात तेच विचार येतात. म्हणून सकाळी तरी खूप छान विचार करा. सगळं ठीक होईल, मी सगळं छान करेन असा विचार करून दिवसाची सुरुवात करा. तसेच दुसरं कुणाला तरी ब्लेम करण्याआधी एकदा विचार नक्की करा. दुसऱ्याच्या चुका काढतो तेव्हा आपल्याला काही होत नाही, पण समोरच्या व्यक्तीवर याचा खूप परिणाम होतो. कुणाला दोषी ठरवण्याआधी हा विचार करा, मी सगळ्याच बाबतीत परफेक्ट आहे का? जर समोरच्या व्यक्तीला एखादी गोष्ट येत नसेल जी तुम्हाला येते, पण एखादी गोष्ट अशी नक्कीच असेल की जी गोष्ट तिला येते पण तुम्हाला येत नाही. हे पहा, कोणीही परफेक्ट नसतं, म्हणून कधीच कुणालाही ब्लेम करू नका. विनाकारण कुणालाही काही बोलू नका, टोचून बोलू नका. जेव्हा आपण असं करतो ना, तेव्हा समोरच्याच्या मनात आपली इमेज नक्कीच कमी होते आणि आपण कुणालाही आवडत नाही. तुमच्या आयुष्यातही एखादी व्यक्ती असेल कदाचित, ज्या सतत तुमच्यातील चुका काढत असतील, त्या तुम्हाला अजिबात आवडत नसतील. आणि असेही काही व्यक्ती असतील, आपण जसे आहोत तसे एक्सेप्ट करतात, नेहमी आपल्याशी छान बोलतात, तशाच व्यक्ती नेहमी आपल्याला आवडतात. तसे तुम्ही बना. दुसऱ्याच्या चुका काढण्याची सवय सोडून द्या. स्वतःला परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करा. येत नसेल तर शिकण्याचा प्रयत्न करा. मला ही गोष्ट का येत नाही, इतरांना कशी जमते असा विचार करा. जी गोष्ट येत नाही तिला समजून घेण्याचा, शिकण्याचा प्रयत्न करा. थोडं तरी येईलच तुम्हाला. जेव्हा आपण नवीन शिकतो ना, तेव्हा आपल्याला आनंद मिळतो. मग ती गोष्ट कोणतीही असू द्या, ती गोष्ट छोटी असेल तरी आपल्याला आनंद मिळतो आणि मोठी असेल तरीही आपल्याला आनंद मिळतो. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे. त्याला अधिक सुंदर बनवा, त्याला अधिक सुंदर बनवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.